लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या 19 डिसेंबरच्या भागामध्ये काव्या सांगत असते, तू इतकं प्रेम करत जाऊ नकोस, त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, माझं एक्झाममधून डिस्ट्रॅक्ट होते मी. यावरती इकडे आता तिला जीवा सांगतो, अरे बापरे, तुला तर ह्या गोष्टींचा खूप फरक पडतो. तू तर मला म्हटली होतीस की या गोष्टींचा मला काही फारसा फरक पडत नाही आहे, मग आत्ता तुला या गोष्टींचा इतका फरक पडतोय? क्लास टेस्टमध्ये कमी मार्क मिळाले का? त्यावरती आता काव्या सांगायला लागते, नाही नाही, क्लास टेस्टमध्ये कमी मार्क वगैरे काही नाही रे, पण तू हे जास्त असं पुढे मागे करतोस ना, मग मला कुठेतरी डिस्ट्रॅक्ट व्हायला होतं. जीवा म्हणतो, चल चल, उगाचच काहीतरी कारणं सांगू नकोस, तुलासुद्धा या सगळ्यामध्ये फरक पडतो हे बोल ना. यावरती काव्या सांगते, तू इतका रोमॅन्टिक होत जाऊ नकोस बरं. तोपर्यंत सौम्या इकडे आता काहीही झालं तरी आपल्या मनातली गोष्ट पार्थला सांगण्यासाठी चिठ्ठी लिहिते. त्यात ती छोटीशी मुलगी आता ते चिठ्ठी हातात घेते. तिला आता सौम्या ओरडते. ओरडल्यावर ती तिच्या हातातून चिठ्ठी काढून घेते. आता त्या छोट्या मुलीला जास्त उत्सुकता वाटते की ह्या चिठ्ठीमध्ये काय असेल, मला बघायलाच पाहिजे नक्की या चिठ्ठीत काय असेल. तोपर्यंत जीवा आता फुलांचा बुके घेऊन काव्याला गिफ्ट देतो आणि त्याच वेळेला तो फ्लाइंग किससाठी पुन्हा एकदा तिच्या दिशेने येतो. त्यावरती काव्या त्याला बाजूला करते आणि म्हणते, अजिबात नाही, काय खाशील ते सांग. यावरती जीवा सांगायला लागतो, तुला खाईन. यावरती काव्या म्हणते, तेवढं सोडून बोल. दोघांचं रोमॅन्टिक हे चालू असतं. तोपर्यंत इकडे आता सौम्या पार्थच्या रूममध्ये येते, त्याच्या कॉफीच्या सोबत ती चिठ्ठी ठेवते. पार्थचं काहीतरी काम चालू असतं. त्यावेळेला सौम्या त्याला म्हणते, काय झालं, क्लायंटला डिझाईन आवडल्या नाहीत का? यावरती पार्थ म्हणतो, नाही, क्लायंटला या डिझाईन आवडल्या नाहीत, काय कळलं, काय झालं कळलंच नाही. त्यावरती मग आता इकडे सौम्या सांगायला लागते, 23-24 वर्षाची क्लायंट आहे का ती? यावरती मग आता इकडे पार्थ म्हणतो, हो. मग त्यावरती सौम्या सांगते, मग ही डिझाईनची शेड ही तिच्या योग्यतेची नाही आहे, मला असं वाटतंय काहीतरी चुकतंय आणि म्हणून मी थोडी मदत करू शकते का तुला? यावरती पार्थ म्हणतो, हो नक्कीच, तू बस ना इथे आणि मला सांग ना काय करायचं ते. मग तिकडे आता सौम्या बसते. सौम्या बसल्यावरती काही गोष्टी तिच्या लक्षात येतात आणि मग ती आता सगळे इंटेरियर बदलून टाकते आणि आता पार्थला ती भरपूरच इम्प्रेस करते. पार्थ म्हणतो, वाव, काय मस्त केलंस हे सगळं, खरंच सौम्या यासाठी तरी तुला गिफ्ट तर मिळायलाच पाहिजे. असं म्हटल्यावरती तो सांगतो की तू हे जे माझं काही काम केलं आहेस ना, यासाठी तुला गिफ्ट नक्कीच मिळणार. आणि तो त्यानंतर जीवाला कॉल करतो आणि तो जीवाला सांगायला लागतो, तुला माहिती आहे का, आज सौम्याने जे काही केलंय ना त्यामुळे हातातून जाता जाता कॉन्ट्रॅक्ट आपल्याला मिळालेला आहे. यावरती जीवा म्हणतो, वाव, मग तू एक काम कर ना, तू या सगळ्यामध्ये तिला बिझनेस पार्टनर बनवून घे. यावरती आता इकडे पार्थ म्हणतो, ही पण आयडिया चांगली आहे, पण आज मी तिच्यासाठी गिफ्ट मागवले.
तेच गिफ्ट घेऊन आता ती छोटीशी मुलगी येते आणि ती गिफ्ट दाखवत म्हणते, हे गिफ्ट आहे ना तुझ्यासाठी डिलिव्हर झालंय. यावर तो म्हणतो, हो ते ठेव तिथे गिफ्ट. असं म्हणत तो तिला गिफ्ट ठेवण्यासाठी सांगतो. ती ते गिफ्ट ठेवते. त्याच वेळेला ती चिठ्ठीची तिला उत्सुकता ऑलरेडी असते, त्यामुळे पुन्हा एकदा ती चिठ्ठी काढते आणि चिठ्ठी पाहायला लागते. चिठ्ठी पाहत असताना तिच्या लक्षात एक गोष्ट येते, हे तर लव्ह लेटर आहे, मी पण तिची मजा करते. असं म्हणत त्या लव्ह लेटरच्या खाली ती आता I love you असं लिहून पाठवते. I love you असं लिहून पाठवल्यावरती मग आता ती ती चिठ्ठी परत तिथेच ठेवून देते. दोघांच्या खाली I love you म्हणून लिहून ठेवते. तोपर्यंत पार्थ त्याचं काम करत असतो आणि पार्थ काम करत असताना तो आता सौम्याला गिफ्ट देण्यासाठी ते चिठ्ठीच्या बाजूला असलेलं गिफ्ट तिथेच ठेवतो आणि तेवढ्यात त्याला नंदिनीचा कॉल येतो म्हणून तो बाहेर येतो. सौम्या वाट पाहत असते की याने माझी चिठ्ठी वाचले की नाही वाचले. तोपर्यंत पार्थ म्हणतो, सौम्या thank you, तुझं गिफ्ट मी तिकडे ठेवलेलं आहे. सौम्या धावत पळत गिफ्ट घेण्यासाठी जाते. ॲक्च्युली पार्थने ठेवलेलं गिफ्ट असतं ते म्हणजे तो बॉक्स आणि सौम्याला वाटत असतं की चिठ्ठी वाचून त्याने काहीतरी गिफ्ट ठेवले म्हणून ती धावत येते. तोपर्यंत इकडे नंदिनी म्हणते, हॅलो कोण बोलते? त्यावरती पार्थ म्हणतो, कॉल तर तुम्ही केलात ना. नंदिनी म्हणते, सॉरी, म्हणजे आमच्या आनंद आश्रमाला जे डोनेशन आले ना त्याच्यावरती हाच नंबर होता आणि त्याच कारणासाठी मी तुम्हाला कॉल केलेला आहे. यावरती पार्थ म्हणतो, अच्छा म्हणजे तुम्हाला माझं नाव माहिती नाही आहे का? यावरती मग मात्र आता इकडे नंदिनी म्हणायला लागते, नाही नाही, तुमचं नाव म्हणजे माझी चुकी झाली, आधी मी तुमचं नाव जाणून घ्यायला हवं होतं आणि मग तुम्हाला मी कॉल करायला हवा होता. यावरती आता पार्थ सांगतो, मी तुम्हाला एक हिंट देऊ शकतो, अर्जुनाचंच नाव आहे ते. यावरती नंदिनी सांगते, पेपर फुटला, पेपर फुटला, मला तुमचं नाव समजले. तोपर्यंत इकडे आता सौम्या रूममध्ये येते आणि ती विचार करते, माझं गिफ्ट म्हणजे ही चिठ्ठी, ही चिठ्ठी वाचले की नाही? आणि ती चिठ्ठी उघडते तर आपली चिठ्ठी पाहून तिला धक्का बसतो. पण चिठ्ठीच्या शेवटी I love you लिहिलेलं बघून सौम्या खुश होते आणि हे नक्की पार्थनेच लिहिलं असेल हे तिला समजतं असं तिला वाटतं. तोपर्यंत आता इकडे पार्थ सांगतो, तुम्हाला पेपर तर फुटलाय पण उत्तरपत्रिका अजूनही गुलदस्त्यात आहे. मी तुम्हाला नावाने कळलो असलो तरी मी तुम्हाला कोण आहे हे आठवत नाही आहे का? म्हणजे मी तुम्हाला हिंट देतो, कालच्या दिवसामध्ये आपण भेटलो होतो. यावरती नंदिनी म्हणते, तसेही मला कालच्या दिवसामध्ये अनोळखी माणसं खूप भेटली होती. यावरती पार्थ म्हणतो, अजून एक हिंट देतो, अनोळखी माणसांमध्ये तुम्हाला या सगळ्यामध्ये असं ओळखीचं किंवा आठवणीत राहणारं कोणी भेटलेलं आठवतंय का? असं म्हटल्यावरती नंदिनी म्हणते, आता खरा पेपर फुटला, आठवलं आठवलं.
मीच तुमच्या गाडीतून लिफ्ट घेतली होती ना, मीच तुम्हाला त्या लग्नाच्या ठिकाणी जबरदस्ती घेऊन गेले होते ना, अचूक ओळखलं ना मी, तुम्ही तेच आहात ना? असं म्हणत नंदिनीने पार आता पेपर फोडून त्याचा सगळा आता ओळखलेलं असतं. आणि मग त्यावरती पार्थ म्हणतो, हो, काल आजी आजोबांच्या इथे आता आपणच तर भेटलो होतो ना, असं म्हणत पार्थने फुटलेला पेपर बरोबर आहे हे तिला सांगितलेलं असतं. दोघं जण गप्पा मारत असतात आणि दोघं जण पुन्हा एकदा एकमेकांशी बोलण्यामध्ये उत्सुक असतात. नंदिनी सांगते, खरंच म्हणजे काल आपली योगायोगात भेट जरी झाली असली तरी आजी आजोबांच्या निमित्ताने आपण पुन्हा एकदा भेटलो, ही गोष्ट खूपच चांगली आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघांच्या गप्पा टप्पा चालू असतात. आणि तोपर्यंत सौम्या आता हे सगळं पाहत असते आणि सौम्या विचार करत असते की काहीही झालं तरी पार्थने माझं प्रेम कबूल केलंय, ही माझ्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता या सगळ्यामध्ये मला आता कोणत्याही प्रकारचं टेन्शन नाही, असा ती विचार करते. त्यानंतर ह्या दोघांच्या गप्पा टप्पा काही संपतच नसतात. दोघं एकमेकांच्या प्रेमामध्ये पुरते वेडे असतात. आणि आता फोन इकडे ठेवल्यावरती अजूनही तो तिचाच विचार करत असतो. तर इकडे सौम्या रूममध्ये येते आणि आता पार्थने आपलं प्रेम एक्सेप्ट केलेलं आहे म्हणून सौम्या या सगळ्यामध्ये खूपच खुश होते. आणि खुश झालेली सौम्या आता मात्र पार्थचे फोटो इकडे पाहायला लागते. Parth I love you, Parth I love you असं म्हणत ती आता पार्थच्या प्रेमाची कबुली देत असते. हे सगळं करत असताना इकडे तिचा गैरसमज पूर्णपणे झालेला असतो की पार्थ आपल्यावरतीच प्रेम करतोय, पार्थ आपल्या मागून आलाय, मागून आलाय, आपल्याला पकडलंय, पकडून आपल्याला प्रेमाने तो बोलतोय. हे सगळं सगळं ती आता या सगळ्यामध्ये अनुभवत असते आणि एकटीच डान्स करायला लागते. ती ज्या वेळेला एकटी डान्स करत असते तोपर्यंत आता इकडे तिची आई म्हणजे आता सुद्धा त्या तिकडे येऊन उभी राहते आणि ती पाहते की आपली मुलगी तर खुश आहे. आणि काय ग सौम्या, काय चाललंय? सौम्या म्हणते, आई काही नाही. यावरती आता तिची आई वसुआत्या बोलायला लागते, अगं काही नाही कसं, आत्ता तर मी तुला पाहिलं ना, तू आनंदाने नाचत होतीस, काय ग कसली एवढी तुला खुशी झालेली आहे? यावरती ती सांगते, नाही ग आई, तसं काही नाही आहे. यावरती वसुआत्या म्हणते, माझ्यापासून लपवतेस का लबाड, असं म्हणत वसुआत्या तिला आता अचूक ओळखते. त्यानंतर इकडे आता आरू म्हणजे आता नंदिनी आणि इकडे काव्याची छोटी बहीण आरू पार्किंगमध्ये गाडी लावत असताना एक गुंड येतो आणि हे पार्किंग माझं आहे. यावरती आरू म्हणते, असं कसं, फर्स्ट कम फर्स्ट पार्क, मी इथे गाडी लावणार. यावर तो सांगतो, हे बघ तुला माहीत नाहीये, तुला माहीत नाहीये की या सगळ्यामध्ये ही जागा माझी आहे. यावरती चिडलेली आता मात्र आरू सांगते, हे बघ तू मला या गोष्टी शिकवू नकोस, मी इथे पहिल्यांदा आले, मी इथे गाडी पार्क करणार. यावरती तो म्हणतोय, बघ हा नियम तुमच्या सोसायटीत असेल, इथे नियम फक्त आणि फक्त माझाच चालतो. माझ्या नियमानुसार मी इथे गाडी लावलेली आहे आणि ती गाडी इथून हलणार नाही, तुला जे काय करायचं ते कर. अशी दोघांची भांडणं होतात. आरूसुद्धा ऐकायला तयार नसते. चिडलेली आरू त्याच्याशी भांडायला लागते आणि त्यावेळेला तो आरूची गाडी काढतो. आरूची गाडी काढल्यावरती तो ती गाडी बाजूला करून आपली पार्किंग तिथे करतो आणि आरूची गाडी बाजूला टाकून देतो. आरू आता इकडे त्याच्याकडे बघतच बसते. कुणीही आरूची मदत करायला आलेलं नसतं, त्यामुळे आरू स्वतःला खूप हतबल समजत असते. पण त्याच वेळेला आरूची बहीण काव्या तिला आता भेटायला येत असते. तोपर्यंत इकडे आता चालत चालत चालले. आता हे सगळं चालू असताना पार्थ एकटा चालत चालत चाललेला असतो. त्याला नंदिनी दिसते. नंदिनी दिसल्यावरती पार्थ आता तिथे थांबतो. नंदिनी म्हणते, हे काय आज तुम्ही चालत, आता मी तुम्हाला या सगळ्यामध्ये लिफ्ट देणार आहे आणि तुम्ही काहीही न बोलता माझ्यासोबत यायचं. पार्थ म्हणतो, असं कोणत्या मुलीच्या बाईकवरती मी कधी बसलो नाही. नंदिनी म्हणते, त्या दिवशी हक्काने तुमच्याकडून लिफ्ट घेतली, आज हक्काने मी तुम्हाला लिफ्ट देणार. असं म्हणत नंदिनीसुद्धा हट्टाला पेटते आणि त्याला लिफ्ट घेण्यासाठी सांगते. मग आता पार्थचा नाईलाज होतो आणि पार्थ आता नंदिनीच्या गाडीवरती बॅक साईडला बसतो आणि दोघंजणं तिकडून आता जायला लागतात. दोघंजणं जात असतात तोपर्यंत इकडे आता काव्या येते आणि काव्या येऊन ज्या मुलाने आरूची गाडी घेतलेली असते त्या मुलाच्या खाडकन एक थोबाडीत ठेवून देते आणि त्याच्या थोबाडीत देत आरूला सांगते, कोणत्याही प्रकारचा अन्याय आपण सहन करायचा नाही. त्याने कितीही तुला त्रास देण्याचा प्रयत्न केला तरी तू तो अन्याय सहन करायचा नाही, असं म्हणत त्याला थोबाडीत देते. जीवा म्हणतो, काय केलंस तू हे काव्या? काव्या म्हणते, अन्याय मी सहन करणार नाही. आणि ती आरूला पण तेच सांगते, अन्याय सहन करायचा नाही. आणि हे सगळं नंदिनी ऐकते.